नमस्कार, मी प्रतिभा शेलार, महालक्ष्मी आधार फाउंडेशनची संस्थापिका. महालक्ष्मी आधार फाउंडेशनच्या अंतर्गत आमच्या संस्थेमार्फत भरपूर काही उपक्रम आम्ही करत असतो. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा उपक्रम म्हणजे संविधान, भारताच्या संविधानाची माहिती सांगणे, भारताच्या संविधानाचं रक्षण करणे आणि भारताच्या संविधानाची जनजागृती करणे. आणि हे जनजागृती करत असताना हे जे चार स्तंभ असतात भारताच्या संविधानाचे, त्यांना सर्वात जास्त आम्ही सन्मान देत असतो भारताच्या संविधानाचा. त्यामध्ये आहे न्यायपालिका, कार्यपालिका, विधायिका आणि मीडिया असे चार हे स्तंभ आहेत. यांना आम्ही भारताच्या संविधानाची ही प्रस्तावना आहे, शपथविधी ही आम्ही भेट देत असतो. अशा प्रकारे शासकीय अधिकारी, मंत्री, पोलीस अधिकारी, कलेक्टर, तहसीलदार असे सर्व अधिकारी आहेत. ह्यांचे शपथविधी घेत असतात आणि त्या आपल्या पदावर बसलेले असतात. तसेच मीडिया, पत्रकार, पत्रकारांनाही भारताच्या संविधानाचा चौथा स्तंभ मानला जातो. त्यामुळे पत्रकारांनाही संविधानाची प्रत भेट देऊन आम्ही त्यांचा सन्मान करत असतो. तर हा उपक्रम माझा 5 वर्षापासून सुरूच आहे आणि माझा तो चालूच राहणार आहे. आज समोर याचं कारण यासाठी आहे की काही भारताच्या संविधानाचा सन्मान हा भारतातल्या प्रत्येक व्यक्तीने केलाच पाहिजे, कारण भारताच्या संविधानाने त्यांना अधिकार दिलेला आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे, हक्क दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान लिहिताना पूर्ण भारतातल्या प्रत्येक नागरिकांचा विचार करून संविधान लिहिलेलं आहे. त्यामुळे प्रत्येकाने याचा सन्मान केलाच पाहिजे. आणि माझा हा उपक्रम आहे, हा कायमच चालू राहणार आहे. आणि माझ्या सगळ्या या उपक्रमाचा सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे भारताच्या संविधानाची जनजागृती करणे. आणि सध्याच्या या परिस्थितीला खूपच महत्त्वाचं आहे की भारताच्या संविधानाची जनजागृती करणे. जोपर्यंत जनजागृती होत नाही, सर्वांना भारताचं संविधान माहीत आहे, ते हक्क पण माहीत आहेत, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं हेही माहीत आहे, पण अजूनही भरपूर काही लोकांना याचा सन्मान कसा करावा, सन्मान कसा घ्यावा, प्रस्तावना वाचावी कशी, त्याचे अधिकार कसे आहेत हे अजूनही माहीत नाही. त्यामुळे माझं हे कार्य आहे, हे मी प्रत्येक शासकीय अधिकारी, पोलीस, कलेक्टर, पत्रकार जितके काही आहेत त्यांना माझं सन्मान द्यायचं कार्य असतं आणि मी करतच असते.
यामध्ये सर्वांनी सन्मान घ्यावा, माझी अशी विनंतीच आहे की तुम्ही खूप चांगलं कार्य सर्व काही करत असतात. तुम्हीच जर संविधानाचा सन्मान केलात तर प्रत्येक नागरिकही करणार. त्या.